श्री खंडेरावांचं मल्हारी सप्तशती हा ग्रंथ कुलधर्म या नात्यानं असंख्य भाविकांना खंडोबा कुठला आहे, काय आहे ते माहीत नाही, परंतु प्रत्येक घरापर्यंत खंडेराव हे आपले कुळाचे वडील आहेत आणि मातोश्री पार्वती तथा भगवती या आपल्या मातोश्री आहेत. भगवान शिव हे विश्वाचे पिता म्हणजेच खंडेराव आहेत, हे बऱ्याच जणांना अजून माहीत नाही. म्हणून वर्षातून एकदा तरी खंडोबा आणि देवीला जाऊन त्यांचा आशीर्वाद मागून त्यांचा सन्मान करायचा असतो. त्यामुळं आज ज्या आपण काही समस्या विचारलेल्या आहेत, विचारणार आहेत, त्यात मुलांच्या शिक्षणाच्या आहेत, मोठ्या प्रमाणात मुलामुलींच्या विवाहाच्या समस्या आहेत, अपत्याच्या समस्या आहेत, आजारपणाच्या समस्या आहेत. इथे डॉक्टर लोक त्यासाठी दूरवरून आलेले आहेत, तेही दिवसभर व्याधीग्रस्तांना, रुग्णांना मोफत उपचार करणार आहेत. म्हणून या कार्याअंतर्गत आपण काय काय काम करतो हे प्रथम आपणाला माहीत हवं. त्यानंतर घरकुलाचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, डोक्यावरच्या कर्जाचा प्रश्न आहे, असे कितीतरी डझनभर प्रश्न पैकी आपण घेऊन आलेला आहात. काही व्यसनाधीन असणाऱ्या व्यक्तींचे प्रश्न आहेत, असे डझनभर पैकी आपण अनेक प्रश्न घेऊन आलात आणि हे सर्व प्रश्न विनामूल्य मार्गदर्शनाद्वारा पण तोंडी न बोलता लेखी स्वरूपात आलेल्या सर्वांचेच प्रश्नांना लेखी उत्तरं दिली जाते. ते किती लोक असो, एक लाख आले तरी आम्ही हरणारी माणसं नाहीत, त्यांना लेखी उत्तरं देणारी आहेत. म्हणून आपण थोडं शिस्तीचं पालन केलं तर.